नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर खूप ताईंना हा प्रश्न पडत असतो की आपण जी रोजची देवपूजा करतो व आपण जे धूप दीप लावतो तर त्या दिव्यात जे फूल तयार होतं तर त्या त्याचा अर्थ काय आहे? तर सर्वप्रथम आपण स्वामी भक्त होऊन स्वामी भक्ती व सेवा करत असतो किंवा कुठ कोणत्याही देवदेवताची भक्ती करत असतो व उपासना करत असतो, सेवा करत असतो. पण ती जी सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचते का? ती जी उपासना आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचते का? व आपण जी सेवा करते करतो ती फलित होते का? प्रत्येक भक्ताला हे वाटत असतं. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात दिव्याचा खूप महत्त्व आहे. एखाद्या व्रत, सेवा, प्रार्थना, स्तोत्र, मंत्र, आरती हे सर्व त्या दिव्याशिवाय पूर्ण होत नाही, कारण दिवा म्हणजे साक्षात अग्निदेवता असतो. तर आपली सेवा देवाकडे पोचते की नाही याचा उत्तर तो दिवा देत असतो. तर बघा, जेव्हा नवीन वात आपण दिव्यात लावतो आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटात फूल तयार होतं किंवा गुलाब, कमळ ह्या कुठल्याही आकाराचं फूल तयार हो झालं तर बघा, हे सर्वांच्या बाबतीत असं होत नाही. पण जर असं होत असेल तर याचा अर्थ हे आहे की तुमची जी काही सेवा करता ती त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. तुम्ही जी काही मनापासून अगदी श्रद्धेने सेवा केली आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे व आता तुमचे दुःखाचे दिवस संपणार आहे आणि आता तुमचे सुखाचे दिवस येणार आहे. तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होत आहे, हे त्या मागचे कारण असते. तर बघा, दिवा लावल्याच्या दहा ते पंधरा मिनिटात फूल तयार होतं व दिवा लावल्यावर पाच ते दहा तासांनी जो दिवा चालतो त्यात काजळी तयार होते. तर बघा, ह्याच्यात फरक आहे, तर तो तुम्हाला जाणून घ्यायचा आहे. पण त्या काजळीत सुद्धा जर तुम्हाला फूल दिसत असेल तर ती सेवा नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचते. तर बघा, रोज कित्येक घरात दिवा लागतो, पण सगळ्यांच्या बाबतीत असं होत नाही. तर जर तुमच्या घरात दिवा दिव्याला फूल तयार होत असेल तर हे शुभ संकेत आहे की तुम्ही जी सेवा करता ती देवापर्यंत पोहोचत आहे व आपल्या आयुष्यात काहीतरी शुभ घडणार आहे.
तर बघा, दिव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकाराचे फूल तयार होत असतात किंवा वेगवेगळ्या प्रकाराचे शुभ चिन्ह तयार होत असतात. तर जर तुमच्या दिव्यामध्ये फूल तयार होत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न झाली आहे व तुमची आर्थिक प्रगती होणार आहे व जे काही पैशाबाबतीत तुमची समस्या आहे त्यात तुम्हाला मार्ग भेटणार आहे व तुमची प्रगती होणार आहे. तर तुमचा दिव्यामध्ये तलवार तयार होत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमची कुलस्वामिनी तुम्हाला दर्शन देत आहे व ती तुमच्या सर्व संकटाला तुमच्या संग आहे व तुमच्या परिवारासंग आहे. जर तुमच्या दिव्यात चंद्रकोरचा आकार तयार झाला आहे तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. देवी देवीची कृपा आपल्यावर आहे. कारण जर शंखाचा आकार दिसत असेल तर साक्षात श्रीहरी विष्णू तुम्हाला दर्शन देत आहे. तर असे अनेक संकेत आपले देवी देवता त्यांच्या अस्तित्वाची जाण करून देत असतात व अनेक संकेत ते देत असतात. फक्त आपल्याला ते ओळखता आले पाहिजे. तर आज मी तुम्हाला दिव्यामधल्या वेगवेगळ्या आकृतीच्या व त्याचे संकेत, त्याचे महत्त्व तुम्हाला सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.